मौज दिवाळी अंक दोन हजार वीस. आबा. लेखक Hari Narke. आबाला स्मरणशक्तीचं वरदान लाभलेलं होतं. त्याच्या तल्लख आणि दणकट स्मरणशक्तीचं मला कायम अप्रूप वाटायचं. घरच्या गरिबीमुळे आईवडिलांनी त्याला शाळेत घातलं नव्हतं. संपूर्ण निरक्षर असला तरी त्याला शेकडो कविता पाठ होत्या. तो एकपाठीच होता. एकदा काहीही ऐकलेलं त्याच्या कायम लक्षात राहायचं. भजनं, गवळणी, पोवाडे, भलरी गीतं, म्हणी, सिनेमा, तमाशातली गाणी, धनगरी सुंबरान गीतं यांचा भला मोठा खजिना त्याच्याकडे होता. या मुबलक खजिन्यामुळे अंताक्षरीमध्ये तो कधीच हारायचा नाही. तो एकटा विरुद्ध समोर पाच जण असले तरीही तो जिंकायचा. उन्हाळ्याच्या सुट्टीत आम्ही मामाच्या गावी जायचो तेव्हा मीही आबाबरोबर गुरं वळायला जायचो. आबा मामांकडे राखोळीचं काम करायचं. तसं ते अतिशय कटकटीचं काम होतं. चुकून जरी एखादी शेळी किंवा मेंढी कोणाच्या पिकात शिरली तर तो शेतकरी शिव्या देत यायचा. तुझं लक्ष कुठं असतंय म्हणून आबाला थेट रट्टे द्यायचा. काही काही जण तर इतके खडूस असायचे की जनावरं कोंडवाड्यात घालायचे. ती कोंडवाड्यातून सोडवून आणणं हे एक मोठं तापदायक आणि खर्चाचं काम असायचं. त्यामुळे जनावरांकडे सतत लक्ष द्यायला लागायचं. मी शाळेत शिकतो याचं आबाला गाडीभर कौतुक असायचं. हा छोटा पाहुणा कोण आहे असं त्याला कुणी विचारलं की हा माझा धाकटा भाव आहे, पुण्याला असतोय, शाळेत जा जात असतोय, लई हुशार आहे, एकदा बी नापास झालेला नाही, उलटा नेहमी पहिला नंबर येतोय त्याचा, आता शाळेला सुट्ट्या लागल्यात म्हणून क्षण इकडं आलाय, असं आबा अतिशय अभिमानानं सांगायचं. आबा पट्टीचं पोहणारा होता. त्यानंच मला पोहायला शिकवलं. पाण्याची मला फार भीती वाटायची. मी त्याच्यापासून दूर असायचो. मला पोहायला शिकण्याच्या कल्पनेनंच घाम फुटायचा. मी विहिरीच्या काठावर बसून त्याला व इतरांना पोहताना बघत बसायचो. तो जबरदस्त मुटके मारायचा. माशाच्या वेगाने आणि नजाकतीने आबा पोहायचा. एकदा माझ्या पोटाला पेंढा बांधून त्याने मला पाण्यात उतरवलं. आपण पाण्यात बुडणार अशी मला खात्रीच होती. चार दोन गटांगळ्या खाल्ल्याबरोबर मी रडायला लागलो. तेव्हापासून माझ्या मनात पाण्याची आणखीनच भीती बसली. त्याने कितीही आग्रह केला तर मी पाण्यात उतरतच नसे. एकदा मी विहिरीच्या काठावर निर्धास्तपणे बसलेलो असताना माझा
Sample complete. Ready to continue?